जिथ दाटला अंधार तिथ झालास प्रकाश, जिथ भांबावला जीव झाला तुझाच भास.
खुशखबर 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 खबर खबर.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही.
आषाढी एकादशी निमित्त शनिवार व रविवार या दिवशी आपल्या गौरव चष्मा घर येथे मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
तरी सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. मोतीबिंदू ऑपरेशन तपासणी शिबिर व तसेच मोतीबिंदू ऑपरेशन फक्त आणि फक्त चारशे रुपयांमध्ये केले जाईल. होय, आपण अगदी बरोबर ऐकलात. मोतीबिंदू ऑपरेशन फक्त चारशे रुपयांमध्ये केले जाईल.
जवा सारच थांबल तवा जोडल मी हात,
आजच गौरव चष्मा घर वडाळी येथे आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता गौरव चष्मा घर, श्री दत्त मेडिकल जवळ, वडाळी. संपर्क अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव. लक्षात ठेवा, गौरव चष्मा घर वडाळी, गौरव चष्मा घर वडाळी, गौरव चष्मा घर वडाळी.
तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.